हॅलो, अरे मामा तू खय? तू काय आमका मारून टाकूचा ठरवलं? हय, आईने जेवण पण सोडलं. तू माका पहिलं सांग, तू खय?
अरे काय सांगा भाज्या तुका, मी घराच्या बाहेर बसलोय. परत येऊचाय ना असं शेजाऱ्यांका सांगून घराक टाळा मारून तुझी मामी माहेराक निघान गेली.
का माहित आहे माका, बरा झाला. तुका घराच्या बाहेर नाही, गावाच्या बाहेर काढू पया.
अरे ऐक भाज्या,
माका काय सांगू नको. तुझा व्हिडिओ बघून मामी किती रडत होती माहित आहे तुका? मग माका दया येईल. मग मीच मामीक म्हटलंय, अगं मामी, आतल्या लबाड माणसाबरोबर राहण्यापेक्षा घरात टाळा मारून माहेरी निघून जा.
म्हणजे तू सांगलस?
अरे मामा, माका काय माहित एवढी मामी फास्ट डिसिजन घेत म्हणून.
वाट लावलंस सगळ्यांची.
मी लावलंय वा? अरे तू आमचा नाक कापलं. लोक पान खाऊन थुकते आमच्या तोंडावर. सगळीकडे ही बॉम्बा बॉम्ब. एका पोराच्या हौशी बरोबर पळान गेल्या म्हणून. अरे लोकांनी माका किती फोन करून त्रास दिले माहित आहे तुका? मास्तर आहे ना तुझा तंगडच मोडून ठेवणार आहे. त्या बाई घाई घाईत एसटीत बसवून एका पळवून नेलं. शोभता तुका? तुझा व्हिडिओ गाववाल्यांनी माका पाठवलाय. माझ्याशी बोलू नको, तू आईशी बोल.
ते रे भाज्या, बायकडे फोन देऊ नको हा. तसं काय जाऊक नाही सारे, लोकांनी उगाच आळ घेतले नाही माझ्यावर.
अरे मामा, तुझा व्हिडिओ माझ्या मोबाईल मध्ये आहे आणि तू नाही म्हणता.
अरे बाबा, तो व्हिडिओ खोटो अरे. मी जाय होतोय कृषी विद्यापीठात 3 दिवसाचा शिबिर होता म्हणा. मी माळ राहण्याच्या एसटी स्टॉपवर होतोय. जशी एसटी येली आणि मी गाडीत चढतलोय तशी एक बाई काकेत पोर आणि हातीत पिशवी घेऊन धावत येताना माका दिसली. अरे मी ड्रायव्हराक सांगान एसटी थांबूक सांगलंय. तिच्या हातातली पिशवी घेतलंय आणि तिच्या हातात धरून तिका गाडीत बसवलंय. आता ह्यो व्हिडिओ ह्याच्या माय ध्यान बनवल्यान की ना ह्यो माका समजाक नाही.
अरे मग मोबाईल बंद कशाक ठेवलं विश्वाचा?
अरे शिबिरात मोबाईल वापरूक बंदी होती आणि मी निघताना की नाही माझा मोबाईल चालू केलंय आणि तसं मीच भिरभिरलंय मरे. अरे तेव्हापासून मी त्या माणसाक शोधतोय. घराकडे येऊन बघतोय तर घरात टाळा. अरे या मोबाईलमुळे की नाही माझं आयुष्य खराब झाला. मदत करणं माका भारी पडला आणि माका घराच्या बाहेर बसायचं लागलं.
मामा, तू टेन्शन घेऊ नको. मामीक मी आत्ता फोन करतोय आणि घरात पाठवून देतोय. आहे मी दिवा गाडीत बसतोय, तू काळजी करू नको.
नक्की येतलोस बाबा माझ्या, मी पाया पडतोय.
अरे काय मामा, माझ्या कशाक पाया पडत?
तुझ्या पाया पडू का माका पिसाळलेल्या कुत्र्यान चावला? आयोग सांग तुझ्या पाया पडतोय म्हणा. ते यावा.
अरे मामा, तू काय टेन्शन घेऊ नको.